SANGLI महापालिकेत मार्चमध्ये होणार भरती, आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली माहिती. SANGLI महापालिकेची पदोन्नतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच ती पूर्ण केली जाईल. पदोन्नतीनंतर रिक्त होणाऱ्या जागांवर भरती प्रक्रिया राबवली जाईल. रिक्त जागांसाठीची भरती प्रक्रिया मार्चमध्ये सुरू होईल, अशी माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिली आहे. जनसुराज्य पक्षाचे समित कदम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, MIMचे डॉक्टर महेशकुमार कांबळे, माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, गॅब्रियल तिवडे आदींच्या शिष्टमंडळाकडून पदोन्नतीबाबत निवेदन देण्यात आले आणि यावेळी झालेल्या चर्चेवेळी भरती प्रक्रियेचा विषय आयुक्त गुप्ता यांनी स्पष्ट केला. पदोन्नतीच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर द्वितीय आणि तृतीय श्रेणीतला सुमारे 450 ते 500 जागा रिक्त होतील आणि या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहेत. नवीन भरतीमुळे प्रशासन आणखीन गतिमान होईल, असं मतही गुप्ता यांनी यावेळी व्यक्त केलं. आणि 3 शहरांची महापालिका 1998मध्ये स्थापन झाली. त्यावेळी SANGLI नगरपालिकेमधील 1554, मिरज नगरपालिकेतील 452, कुपवाड नगरपालिकेतील 156 कर्मचाऱ्यांचा महापालिकेत समावेश झाला. सध्या महापालिकेत अधिकारी कर्मचाऱ्यांची 2406 पदे मंजूर आहेत. त्यातील 800हून अधिक पदे रिक्त आहेत आणि 2 वर्षापूर्वी महापालिकेने नवीन आकृतीबंध शासनाला सादर केला होता आणि त्याला शासनाकडून मान्यता मिळाली होती, परंतु त्यानंतर तांत्रिक कारणातून ही भरती प्रक्रिया रखडली. रिक्त पदांच्या भरतीचा विषय अनेकदा चर्चेत आला, मात्र पदोन्नतीच्या नावाखाली ही प्रक्रिया रखडत गेली. महापालिकेत 2004 पासून भरती प्रक्रिया राबवण्यात आली नाही. सध्याच्या प्रशासकीय काळात महापालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी तातडीनं हा मुद्दा आणण्यात आला आणि पदोन्नतीची प्रक्रिया हाती घेण्यात आली आहे. महिना अखेरपर्यंत पदोन्नतीचं काम पूर्ण होणार आहे. 225 कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिली जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर रिक्त द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील 450 ते 500 कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. साधारणपणे मार्च महिन्यात भरतीची प्रक्रिया सुरू होणार असल्याचं आयुक्त गुप्ता यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.